रवा दुधामध्ये भिजत घालून अगदी वेगळ्या पद्धतीनं तुम्ही अशी कधी खुसखुशीत कडाकणी केली आहेत ना? चला पटकन रेसिपी सांगते. सगळ्यात पहिल्यांदा एक वाटी साखर घेऊया. आता एक वाटी साखरेमध्ये आपल्याला ना अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे आणि हे दूध आणि साखर एकत्र करायचं. साखर विरघळवायची काहीच गरज नाही आहे. आता याचबरोबर यामध्ये आपण अर्धी वाटी रवा घालणार आहोत. बारीक रवा असेल ना तर चालेल, नसेल ना तर जाड रवा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आणि तो बारीक करायचा आणि हा रवा यामध्ये घालून घ्यायचा. आता हे सगळं छान असं हलवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. एकत्र झालं पाहिजे. अजून एकदा सांगते, साखर नाही विरघळली ना तरीही चालेल. आपली कडाकणी मात्र अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत आणि खूप दिवस टिकणारी अशी होतील. तर आता काय करायचं, इथं मी मैदा घेतला आहे, त्याऐवजी ना तुम्ही कणिक वापरलीत किंवा निम्मी कणिक आणि निम्मा मैदा असं वापरलं ना तरीही चालेल. तर आता दोन वाट्या मी मैदा घेतला आहे. खरं तर आपल्याला मैदा गरजेनुसार वापरायचा आहे का सांगते. तर आता इथं मी अर्धा चमचा वेलदोड्याची पूड घालून घेतली आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं. हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि एका बाजूला तेल तापत ठेवायचं. आपण इथं तापलेल्या तेलाचं मोहन घालणार आहे. तेल चांगलं कडकडीत झालं की एक मोठा चमचा भरून तेल घालून घ्यायचं. आता हे तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता की मोहन किती छान असं बसले. आता मोहन बरोबर झालं आहे, परफेक्ट म्हणजे मापात आहे किंवा नाही हे कसं ओळखाल, तर हे पीठ सुरुवातीला दोन तीन वेळा चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतर हाताने एकजीव करायचं. जेव्हा आपण हाताने एकजीव करतो ना त्यावेळेला याची मूठ वळून बघायची आणि मुठीमध्ये याचं लाडूसारखं पीठ एकत्र झालं की समजायचं की आपलं मोहन अगदी व्यवस्थित झालं आहे, प्रमाणात झालं आहे. हे बघा, ही अशी मूठ वळली जाते. नंतर हे पीठ छान असं हलवायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं. आता मघाशी आपण दूध, साखर आणि रवा हे जे मिश्रण एकत्र केलं होतं ना ते मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूयात आणि फिरवून घेऊयात. याची अगदी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे रवा घातलाय हे कोणाला कळतच नाही. आणि याच स्टेपमुळं आपली कडाकणी अगदी खुसखुशीत होतात, रंगतदार होतात आणि चविष्टसुद्धा होतात. तर हे बघा, ही पेस्ट छान अशी तयार झाली. आता ही मैद्यामध्ये घालून घ्यायची. आता माझ्या प्रमाणानुसार एवढं ही जी पेस्ट आहे यामध्येच जेवढा बसेल ना तेवढा मी मैदा घालून घेतला आणि हे सगळं पीठ एकत्र घट्ट गोळा मळून घेतला. कडाकण्याचं कसं असतं, जेवढं पीठ घट्ट ना तेवढी कडाकणी कडक होतात आणि आपल्याला कडकच करायची आहेत, पुरीसारखी फुगू नयेत म्हणून काय करायचं ते सांगते. आणि हे बघा, आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं, छान असं हलवून घ्यायचं, सुरुवातीला चमच्याने आणि नंतर हाताने. आता यामध्ये आपल्याला अजून जर पीठ बसतंय, सैलसर आहे असं वाटलं ना तर थोडंसं पीठ वाढवून घ्या बरं का. छान एकजीव करायचं आणि घट्ट असा गोळा मळून बाजूला ठेवून द्यायचा. आता माझं थोडंसं काम होतं आणि त्या कामामुळं माझं पीठ दोन ते अडीच तास छान असं भिजलं. एक अर्धा तास भिजलं ना तरी पुरेसं होतं. आता या पिठाचे छोटे छोटे गोळे करायचे आणि नंतर जेवढं शक्य आहे तेवढे पातळ लाटून घ्यायचे. अगदी पातळ लाटायचं. आणि जर का तुम्हाला अगदी याचा गोल आकार हवा असेल ना तर एक वाटी घ्यायची आणि वाटीनी मधोमध प्रेस करून गोल आकार काढून घ्यायचा. नाही तर असं पुरीसारखं तळलं ना तरीही चालेल बरं का. कडाकणं मोठं असलं ना तरी छान वाटतं. आणि मग असं पुरीसारखं अगदी पातळ झालं तरी एकसारखे कडाकणी दिसायला छान दिसतात. आता तेल तापत ठेवायचं आणि तापलेल्या तेलामध्ये एक एक कडाकणं सोडायचं. आणि काय करायचं तर असं झाऱ्याने दाबत राहायचं आणि टोकाची जी बाजू असते ना त्यांनी चार पाच होल कढईमध्ये सोडल्यानंतर पाडून घ्यायचे. म्हणजे मग आपलं कडाकणं फुगत नाही आणि फुगलं नाही ना की मग ते कडक होतं आणि खुसखुशीतसुद्धा होतं. कशी वाटली ही दुसरी ट्रिक? तर या ट्रिकनी एकदा तुम्ही कडाकणी करून बघा, मस्त छान खुसखुशीत अशी कडाकणी होतात. हे बघा, असं दाबून दाबून घेतलं की नाही की मस्त असं कडाकणं होतं. मधोमध फुगतात, त्याला फोड येतात, बबल्स येतात आणि असं कडक खुसखुशीतसुद्धा होतं. तर अशी मी कडाकणी करून घेते. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, म्हणजे मग ही वेगळी ट्रिक तुमच्या मैत्रिणींपर्यंत पोहोचायला मदत होईल. तुम्ही बघा, मस्त अशी खडा कडाकणी तयार आहेत. रंग बघा आणि खुसखुशीत कशी झाली आहेत ना ते पण बघा बरं का. चला पटकन लाईक करा.